आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
कोलाड नाका येथील अपघातात मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू. मुंबई गोवा महामार्गावर कोलाड नाका येथे विजय वाईन्स दुकानासमोर ट्रेलर आणि मोटरसायकल यांच्यात झालेल्या अपघातात मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. सविस्तर वृत्त असे की सायरलाल खमान गुजर, वय तेहतीस वर्ष, राहणार अजमेर, राजस्थान, हे आपल्या ताब्यातील ट्रेलर क्रमांक आर जे शून्य सहा जी डी सत्याहत्तर चौदा हा ट्रेलर अतिवेगाने चालवून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून मोटरसायकल क्रमांक M H zero three D T four one four eight वरील चालक विजयकुमार गोपगिली खान, वय सदोतीस, राहणार तमिळनाडू यास धडक देऊन अपघात केला. या अपघातात मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी कोलाड पोलीस ठाणे येथील भारतीय न्यायसंहिता कलम आणि मोटार वाहन कायदा कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सूर्यकांत भोजकर करीत आहेत. कोकण गर्जनासाठी निलेश पाटणकर, कोलाड, रायगड.